आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. होळीच्या आणि धुलिवंदनाच्या सर्व चाहत्यांना आवडी चॅनेलतर्फे पुन्हा एकदा नमस्कार. हार्दिक शुभेच्छा देऊन आज आपण पुलाखालून बरंच पाणी गेलं, पुलाखालून बरंच पाणी गेलं ह्या म्हणीप्रमाणे. म्हणजे काय, नोकरीमध्ये बऱ्याच घडामोडी गोष्टी घडत असतात, गावातही घडत असतात, नोकरीतही घडत असतात आणि त्यामुळं सगळ्याच घडामोडींचा, घटनांचा, प्रसंगांचा उहापोह आपल्याला करता येत नाही. मी माझ्या सर्व्हिसच्या गावातील फक्त ढोबळ मानानं काय प्रेरणादायक अनुभव शिवाय काही थरारक अनुभव, भयानक अनुभव सांगणार आहे की त्याच्यातून निभावून गेलेला आहे आणि आज तुमच्यासमोर उभा बसलेलो आहे. तर जोपर्यंत आम्ही तीन जावा त्या ठिकाणी एकत्र होतो, नांदत होतो, एकजुटीनं काम करत होतो, तोपर्यंत आमची शाळेची भरभराट जोमानं सुरू झालेली होती. 2 वर्षामध्ये काय झालं, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दिलीप ठोके नगरपालिका शाळेत विठ्याला गेले, वसंत व्यंकू भोसले ते त्यांच्या घाटाघाटच्या बाजूला सरकले, जुने हेडमास्तर ते रिटायर झाले, आणखी दोघंजण गावाकडे बदलून गेले. अशा प्रकारे एकदम एक 4-5 लोक शाळेतून कमी झाली आणि त्या ठिकाणी नवीन 4-5 लोक फ्रेश आले. हेडमास्तरांच्या जागी मारुती कृष्णा आधाटे भाळवणी, त्यावेळचा खानापूर तालुका, हे हजर झाले. समा शेटे त्यांची मंडळी ही नवरा बायको दोघं हजर झाले. पुन्हा अशोक महिंद देवराष्ट्राचे 9 तरुण नुकतंच D.Ed.मधनं बाहेर पडलेले होतकरू तरुण हुशार, तो हजर झाला. बाबुराव गायकवाड हे अगदी हुशार आणि भरभर चालणे, जरा शरीराने हे होते पण चालण्यामध्ये त्यांचा कोण हात धरणार नाही, अगदी असं सशरीर होतं पण भरभर चालणे. ते मळ्यातून लेंगऱ्यातून चालत येत असत, म्हणजे इतकं त्यांचं स्पीड होतं. शिवाय लोटे मॅडम तुम्हाला काल सांगितलेच, गायनाचं 1 नंबरचं अंग असणाऱ्या. तर अशा पद्धतीनं हा फ्रेश स्टॉक मादळमुठी शाळेमध्ये कामाला लागला. सगळ्यांनी पहिल्यासारखंच एकजुटीनं कामकाजाला सुरुवात केली. शैक्षणिक उठाव झाला, शालेय प्रगती झाली आणि देणगीचा ओघ शाळेला वाढू लागला. सर्व लोक खुश झाले, विद्यार्थी खुश झाले, शाळेची संख्या वाढू लागली. आणि सांगायचं म्हणजे त्या ह्याच्या कालावधीमध्ये काय झालं, मी फक्त तिथं राहणारा होतो आणि आमचे महिन सर ते वेळानं आले, पण त्याच्या अगोदर मी एकटा राहत असल्यामुळं मला सुट्टी दिवशी कुठं वेळ घालवायचा म्हणून मला करमत नसे, कारण पहिल्यापासून कामाचं कष्टाचं शरीर असल्यामुळं मला थंड बसवत नव्हतं. शेजार पाजारचे गावातील जे लोक बोलवतील, बाबा गुरुजी चला शेताकडे, मग शेत बघायला म्हणून जायचं, त्यांना मदत करायची. बऱ्याच वृद्ध माणसांच्या घरी, शेतकऱ्यांच्या शेतात आम्ही कामं केलेले आहेत. भास्कर चाचाच्या शेतात जाऊन गहू काढणी वगैरे हे किरकोळ कामं केलेले आहेत. शिवाय एक विद्यार्थी होता निवृत्ती शंकर भारते, त्याचा थोरला मुलगा तो बॉम्बेला मोठ्या हुद्द्यावर होता, तहसीलदार वगैरे असं काहीतरी. तर ते देखील आजी आजोबा मला सांगत असत, मी देखील त्यांच्या मदतीला जात असे. आणि शंकर भारते म्हणून जे निवृत्तीचे वडील होते ते एक प्रकारचे वैद्य असल्यासारखे होते. कुठल्याही माणसाचा पाय मुरगळला तर ते त्यांच्या पद्धतीनं दोन सळ्या ती दोरी गुंडाळून वगैरे तो मुरगाळा लगेच काढत असत. म्हणजे माणूस येताना लंगडत येणार, विवळत येणार, पण जाताना हसत जाणार, अशा पद्धतीची त्यांची कला होती. अहो बरीच माणसं माझ्या लक्षात राहिलेली आहे की त्यांच्याकडून बरीच प्रेरणा घेतलेली, त्यांचे गुण घेतलेले आहेत. एवढंच नव्हे तर एकंदरीत माझा स्वभाव, वागणं, राहणीमान बघून हळूहळू लोकांनी मला शाळेमध्ये छोट्या का असेनात पण खोल्या द्यायला सुरुवात केली. शालेय कामकाज, दुरुस्तीचं कामकाज निघाल्यामुळं माझा राहण्याचा प्रश्न आला. मग मला महादेव भारत्यांची इथं खोली मिळाली. त्या ठिकाणी महादेवला प्रेरणा दिली, रागाची प्रेरणा देऊन त्याचा 12वी उत्तीर्ण होऊन तो सुराला लागला. त्याच्या घरामध्ये लग्न सोहळा निघाल्यामुळं त्यांना खोलीची गरज भासली. मग ती खोली सोडली, छोटी खोली शिवाजी माळी यांच्या घेतली. ती खोली अगदीच लहान होती, फक्त स्वयंपाकापुरती आणि नाणीघर असल्यामुळं आतल्या आत तेवढं आम्ही ती पण शाळेमध्येच अभ्यासिका ही आमची कायमची सुरू होती. मग झालं काय की ही काम हे होत असताना गावामध्ये कुठल्याही कार्यक्रमाला, पूजा असो, जावळ असो किंवा काही असो, लग्न वगैरे समारंभ, सर्व शिक्षकांना आमंत्रण असायचं. आम्ही देखील त्यांच्या आमंत्रणाचा सन्मान करून गावामध्ये भोजनासाठी जात असे. थोड्याफार शाळेविषयी गप्पा व्हायच्या, लोकांना बरं वाटायचं. आम्हालाही त्यांची आपुलकी पाहून गैवरून यायचं. गाव सोडू वाटत नव्हतं आम्हाला.
इतकं आम्ही गावामध्ये रम्मान झालो होतो. निदान मी तरी रम्मान झालो होतो. बाकीचे रोज संध्याकाळी गावी जात होते आणि दुसऱ्या दिवशी वेळेवर येत होते, वेळेवर जात होते. मी कुठल्याही प्रकारचं वेळेचं बंधन माझ्याकडे नव्हतं. त्यामुळं जेवढा वेळ मला गावासाठी खर्च करता येईल तेवढा मी करत होतो. विद्यार्थ्यांच्यासाठी खर्च करत होतो, व्यायामाची गोडी लावत होतो, अनेक प्रार्थना, अनेक गीतं, अनेक समूहगीतं बसवण्याचा मी प्रयत्न करत होतो. आणि योगायोगानं 86ला, मे 86, 25 मे 86ला माझं लग्न झालं. मी चतुर्भुज झालो, मला लग्नाची बेडी पडली. त्यामुळं माझं देखील आता तेव्हापासून गावातलं आठवड्याची जी सुट्टी होती ती आता मला माझ्या आवडीसाठी दर शनिवार रविवारी मला आष्ट्याच्या वाऱ्या कराव्या लागायच्या. त्यामुळं आईवडिलांची सेवा घडायची, मंडळीची सेवा घडायची. मंडळी काय करायची, तिथंच कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं तिनं. त्यामुळं तिचं रोजचं कॉलेजचं रुटीन, अधिक सासू सासऱ्यांची सेवा, अधिक काय जी काय बच्चा कंपनी होती आमची होती त्यांचं, अशा कामामध्ये तिनं एक 4 वर्ष गुंतून घेतलं आणि अगदी व्यवस्थित गुल फिटगुल आमचं होतं, सगळे आनंदात होतो. पण काय व्हाय झालं माहीत आहे का, 10मध्ये एखादा नासका असतो म्हणा किंवा एखाद्याचे विचार पटत नाहीत आणि त्याला बघवत नाही. अहो काल आलेली पोरं ह्यांना सगळं गाव चांगलं म्हणतंय आणि आम्ही एवढे सिनियर अनुभवी माणसं आम्हाला कोण चांगलं म्हणत नाही. अहो आम्ही ह्याच भागातला असून आम्हाला कोण चांगलं म्हणेना, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. आणि जाधव गुरुजीमुळं सगळं हे बदल झाला, पोरं सुधारली वगैरे अशी गावकऱ्यांची चर्चा असायची ज्या वेळेला आम्ही जाईन त्यावेळेला. त्यामुळं काय झालं की त्या एका माणसाला लसायला लागले, आईला काय ह्या माणसापुढे ह्या पोरापुढं आमचं काय कोण कौतुक करणं झालेलं आहे. मग त्यानं षडयंत्र रचायला सुरुवात केली आणि ह्या षडयंत्रासाठी बरंच पुलाखालून पाणी गेलं, काय करायचं ती केलं. आता ह्या षडयंत्राची स्टोरी मी पुढच्या भागात सांगतो. जय हिंद, जय भारत.